जनता की बात, जनता के साथ।
नवापूर वाकीपाडा गावात हिंदू मुस्लिम एकता. नवापूर शहराला लागून वाकीपाडा गावात अनेक वर्षापासून पत्र्याच्या शेडमध्ये असलेल्या हनुमान मंदिर जीर्णोद्धाराचा कार्यक्रम दरम्यान घडले हिंदू मुस्लिम एकतेचे दर्शन. फक्त 1200 लोकसंख्या असलेल्या गावात हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे लोक राहतात. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे सर्वच जण गुण्यागोविंदाने एकत्र साजरे होत असतात. नवरात्र, गणेशोत्सव, रमजान, ईद, नाताळ असे सर्वच उत्सव एकत्रित साजरे करणाऱ्या गावात जुन्या हनुमान मंदिराच्या जीर्णोद्धार कार्यक्रम प्रसंगी पुन्हा एकतेचा संदेश देणारे काम गावकऱ्यांनी केले आहे. वाकीपाडा गावाला एक सूत्रात बांधून ठेवणारे मुस्लिम समाजाचे सलीम आणि गोलू नावाच्या जोडीची कमाल ही कमाल आहे की त्यांच्या नेतृत्वात नेहमीच सुखदुःखात गावकऱ्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यांनी वाकीपाडा गावाला एक आगळी वेगळी अशी ओळख दिली आहे. आज अनेक वर्षापासून उघड्या जागेवर पत्र्याचे शेड लावून मंदिरात लोक दर्शनाला येत होते. सलीम गोलूच्या जोडीने या मंदिराचा जीर्णोद्धार करण्याची जिद्द बाळगली आणि त्यांची खऱ्या अर्थाने आज जीर्णोद्धार जागेची पायाभरणी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी पायाभरणीची सुरुवात सलीम मंसुरी यांच्या हस्ते करण्यात आल्याने सर्वच स्तरातून या जोडीचे कौतुक केले जात आहे. जीर्णोद्धार कार्यक्रम प्रसंगी उपसरपंच नरेंद्र गावित, संतोष नायका, अजय, अक्षय, नरेश धोडिया, निकुंज चौधरी, निलेश गावित आदींसह असंख्य गावकरी उपस्थित होते.
जय सियाराम मित्र, सर्व धर्म समभाव असणारे वाकीपाडा गावात पुन्हा हिंदू मुस्लिम एकताचे दर्शन घडले आहे. आमच्या वाकीपाडा गावात सर्व क्षण उत्सव हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन असे सर्व धर्माचे व जातीचे लोक राहतात. सर्व धर्माचे क्षण एकत्रित साजरे होतात. आज पुन्हा जुने मंदिराच्या जीर्णोद्धार करण्यात आल्या. त्यात प्रथम पाया भरण्यासाठी संपूर्ण वाकीपाडा गावाला एक सूत्रात बांधणारे सलीम मंसुरी यांच्या हस्ते पहिली तगारी रेती कपची टाकून मंदिराच्या जीर्णोद्धाराला सुरुवात करण्यात आली आहे. जय हिंद.
Premendra Patil, Navapur live news, Navapur.